मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेटी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात म्हणजेच मित्रांनो मुंबईचा जो काही Cut Off लागणार आहे तर यावर्षी किती लागणार आहे मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला लेखी परीक्षा देता येऊ शकते आणि तुम्ही मित्रांनो पोलीसमध्ये भरती होऊ शकतात. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार पोलीस भरतीचं जे काही मित्रांनो Cut Off लागणार आहे तर तो मी तुम्हाला सांगणार आहे की ग्राउंडमध्ये तुम्हाला एवढे मार्क असले, कोणतीही कॅटेगरी असू द्या, सगळ्या कॅटेगरीचा याच्यामध्ये समावेश असणार आहे, ती एस सी असो, एस टी असो किंवा ओपन असो. तर सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे कॅटेगरीनुसार. तर बघा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एवढे मार्क जर तुम्हाला असेल तर तुम्ही आरामात पेपर देऊ शकतात मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण माहिती याच्यामधून कळेल. ठीक आहे, तर लक्षात घ्या, न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पाहू शकतात police bharti cut off. तर बघा, पहिले ओपन कास्टचा आपण विचार करू. बघा मित्रांनो, मागच्या वर्षी आणि या वर्षामध्ये प्रचंड फरक आहे मेरिटमध्ये, कारण मागच्या वर्षी डबल फॉर्म लागू होते, यावर्षी लागू नाही आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, अर्ज करण्याची जी काही संख्या असते त्या ठिकाणचं मित्रांनो ग्राउंड कसं झालं या गोष्टींवरती सगळ्या गोष्टी मॅटर करता मित्रांनो, लक्षात घ्या. एकाच दहाप्रमाणे विद्यार्थ्यांची निवड होईल. ठीक आहे, लक्षात घ्या. तर ओपनसाठी लागेल मित्रांनो जनरल बेचाळीस, महिलांसाठी अडोतीस, पोर्टमॅन अडोतीस, त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड पण अडोतीस, अर्थक्विक अफेक्टेडसाठी छत्तीस, एक्स सर्व्हिसमॅनसाठी अडोतीस, पार्ट टाईमसाठी सव्वीस, पोलीस पाल्य तीस आणि होमगार्ड बेचाळीस अशा पद्धतीने लागेल मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरी अडोतीस जनरल, महिलांसाठी अठ्ठावीस, पोर्टमॅनसाठी अठ्ठावीस, प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी मित्रांनो लागणार आहे म्हणजे प्रकल्पग्रस्त चौतीस, अर्थक्विक म्हणजे मित्रांनो भूकंपग्रस्त तीस, एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे रिटायर फौजी त्यांच्यासाठी लागणार आहे मित्रांनो सव्वीस, पोलीस पाल्य हे तुम्हाला माहिती आहे त्याच्यासाठी लागेल सव्वीस आणि होमगार्ड अडतीस. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे O B C, O B सीसाठी लागेल मित्रांनो जनरल छत्तीस, महिलांसाठी सव्वीस. तर हे लक्षात घ्या, सव्वीस लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. सव्वीस ते सत्तावीसच्या दरम्यान लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. पंचवीस पण लागू शकतं, लक्षात घ्या. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर स्पोर्टमॅन अठ्ठावीस, ठीक आहे मी बोललो. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड अठ्ठावीस, अर्थक्विक सव्वीस, एक्स सर्व्हिसमॅन सव्वीस, पोलीस पाल्य पण सव्वीस, त्याच्यानंतर होमगार्ड अडोतीस. ठीक आहे, त्याच्यानंतर समोरचं एस बी सी जनरल लागेल मित्रांनो छत्तीस, महिलांसाठी लागेल सव्वीस, स्पोर्टमॅनसाठी लागेल अठ्ठावीस. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड म्हणजे प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस, अर्थक्विकसाठी लागेल अठ्ठावीस, एक्स सर्व्हिसमॅन तीस, पोलीस पाल्य सव्वीस, होमगार्ड लागेल छत्तीस अशा पद्धतीने लागेल. त्याच्यानंतर N T D, N T D general लागेल मित्रांनो अडतीस, त्याच्यानंतर महिला अठ्ठावीस, स्पोर्टमॅन तीस, प्रोजेक्ट अफेक्टेड छत्तीस, त्याच्यानंतर अर्थक्विक लागेल मित्रांनो अठ्ठावीस, एक्स सर्व्हिसमॅन लागेल सव्वीस, त्याच्यानंतर मित्रांनो पोलीस पाल्य सव्वीस आणि होमगार्ड सदोतीस अशा पद्धतीने लागेल एन टी डी. त्याच्यानंतर N T C, एन टी सी लागेल मित्रांनो, लक्षात घ्या, जनरल अडोतीस, फिमेलसाठी लागेल एकोणतीस, स्पोर्टमॅन बत्तीस. त्याच्यानंतर मित्रांनो प्रोजेक्ट अफेक्टेड, प्रोजेक्ट अफेक्टेड मित्रांनो लागेल बत्तीस, त्याच्यानंतर अर्थक्विक सव्वीस, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन लागेल पंचवीस, पार्ट टाईम लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. आता पार्ट टाईमचं मी तुम्हाला दोन चार ठिकाणी कॅटेगरीमध्ये सांगितलेलं नाही आहे, आता इथं का बरं सांगतोय लक्षात घ्या. पार्ट टाईमचे जर विद्यार्थी असले तर त्यांच्यासाठी मित्रांनो जवळपास जे काही मित्रांनो पोलीस पाल्य आणि एक्स सर्व्हिसमॅन असतं तर त्यांच्या दरम्यान लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो पोलीस पाल्य अठ्ठावीस लागेल एन टी सीमध्ये, त्याच्यानंतर होमगार्ड अडोतीस लागेल, ठीक आहे, लक्षात घ्या. एन टी बी लागेल मित्रांनो जनरल छत्तीस, त्याच्यानंतर फिमेल अठ्ठावीस, स्पोर्टमॅन तीस, प्रोजेक्ट अफेक्टेड सव्वीस, अर्थक्विक तीस, एक्स सर्व्हिसमॅन सव्वीस, पोलीस पाल्य अठ्ठावीस आणि सदोतीस होमगार्ड. त्याच्यानंतर समोरचं V J A, V J A general अडोतीस, अठ्ठावीस फिमेल, स्पोर्टमॅन अठ्ठावीस, प्रोजेक्ट अफेक्टेड बत्तीस, अर्थक्विक अफेक्टेड अठ्ठावीस, एक्स सर्व्हिसमॅन छ सव्वीस, त्याच्यानंतर पोलीस पाल्य अठ्ठावीस, त्याच्यानंतर होमगार्ड अडतीस. त्याच्यानंतर एस टी जनरल लागेल बत्तीस, त्याच्यानंतर फिमेलसाठी मित्रांनो लागेल सव्वीस, स्पोर्टमॅनसाठी लागेल पंचवीस, त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड लागेल पंचवीस, अर्थक्विक अफेक्टेड तीस, एक्स सर्व्हिसमॅन पंचवीस, त्याच्यानंतर पोलीस पाल्य सव्वीस आणि होमगार्ड चौतीस अशा पद्धतीने लागेल. त्याच्यानंतर एस सी जनरल लागेल चौतीस, त्याच्यानंतर फिमेल सव्वीस, त्याच्यानंतर स्पोर्टमॅन याच्यासाठी पंचवीस, प्रोजेक्टसाठी लागेल पंचवीस, अर्थक्विकसाठी लागेल सव्वीस, एक्स सर्व्हिसमॅनसाठी लागेल पंचवीस, पोलीस पाल्य पंचवीस आणि होमगार्ड चौतीस. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा कट ऑफ तुमचा मुंबईचा यावर्षीचा लागणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, याच्यापेक्षा जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला मित्रांनो लेखीसाठी संधीच नाही भेटणार, की जेणेकरून तुम्हाला मित्रांनो चांगले मार्क असले की तुमची निवड पोलीस दलामध्ये होईल. याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, ठीक आहे. लक्षात आलं असेल सांगण्याचं तात्पर्य. या गोष्टी लक्षात ठेवून मित्रांनो तुम्हाला तयारी करायची आहे. आणि या गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला अगोदर बी क्लिअर केलेल्या आहे, लक्षात घ्या. प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे मित्रांनो. ग्राउंड संदर्भात अपडेट येणार आहे आणि मी तुम्हाला त्या कंटिन्यू देत असणार आहे, ठीक आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुम्ही किती घेऊ शकता कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा, तुमचं ग्राउंड जून अखेरपर्यंत सुरू होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.